गडहिंग्लज येथील संजीवनी krushi pradarshan विविध वैशिष्ट्यांनी नेहमीच चर्चेत राहतं आणि आज सकाळपासून या कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल लागलेले आहेत. एकीकडे शेतकरी बांधव असतील, महिला असतील, गृहिणी असतील, एकीकडे गर्दी होत असताना आपण या स्टॉलच्या नेमकं अपोजिट बाजूला आपण पाहू शकतो एकीकडे जनावरांचे देखील इथे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये kolhapurचा भुत्या संजाब काटेवाडी नावाचा घोडा जो आहे हा घोडा इथे प्रदर्शनात आणलेला आहे. सकाळपासूनच हा घोडा पाहण्यासाठी गर्दी होताना आपण सकाळपासून पाहतोय आणि ह्या घोड्याचं वैशिष्ट्य असं आहे की धुतला की हा घोडा हा काळा होतो आणि वाळल्यानंतर पांढरा होतो. असा घोडा हा प्रदर्शनामध्ये आणलेला आहे आणि हेच आजच्या पहिल्या दिवसाचं हे संजीवनी कृषी प्रदर्शनाचं खऱ्या अर्थाने वैशिष्ट्य मानले जाईल. तर काटेवाडी घोड्याचे मालक आहेत मंदार संजय इंगवले, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमका हा घोडा कशा पद्धतीने सकाळपासून संध्याकाळपर्यंत याची कशी सेवा केली जाते, कशा पद्धतीने तो दोन पायी करून डान्स देखील करतो, वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये त्याला नेलं देखील जातं, त्याच्या माध्यमातून नवरदेव असेल किंवा बाकी इव्हेंटमध्ये देखील त्या घोड्याचा वापर केला जातो. मंदार संजय इंगवले आपल्यासोबत. घोड्याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि हा किती वर्षाचा आहे?
हा दादा साडेतीन वर्षाचा घोडा आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे धुतला की का मीठ दिसतो आणि वाळला की पांढरा खड दिसतो, याचं हे वैशिष्ट्य आहे.
हम्म.
आणि घोड्याला आपण एकच शिकवण दिलेलं आहे, फक्त दोन पायावर चालायचं. घोडा ह्यो सगळीकडे प्रदर्शनला असतो. मागच्या वेळेस चिपळूणला होता, यावेळेला इथं आमच्या इथं कैंब्यात होता आणि इथून पुढेही सगळीकडे जाणार. लग्न समारंभ सगळं सगळं आपण त्याच्या हाऊसमोल मैदान रेस बीस सगळीकडे असतो घोडा.
वर्षाला हा
आणि सध्या तर याला रेस स्टार म्हणून ओळखलं जातो kolhapurात. याला kolhapurचा भुत्या, लाडका भुत्या म्हणून ओळखलं जाते याला.
बर
ह्यो सध्या तर रेस स्टार मध्ये फेमस आहे आता. रोज याला धुणं पुसणं तर वेळेवर लागतं. त्यात आणि म्हणायला गेलं तर मग खायला कुट्टी, भुसा, हरभरा हे आणि दोन टाइम याला दूध आहे. ही जात कशी आहे, एकदम शांत तर शांत. याला तर आपण तापिला तर ह्यो मग कोणालाच ऐकत नाही.
ऐकत नाही.
हा, कोणालाच नाही. ह्यो डबल जातीचा घोडा आहे.
पळायला
तीन मैदान याला आपण नंबर केला त्याच्यावर. पहिलं मैदान उत्तरी सराव केले शिंगणापुरात, तिसरं मैदान आपण त्याला नागाव मध्ये केले आणि तिसरं मग थार बक्षीसला गेलो तर तिथं काय ते मैदान झालं नाही. प्राणी मित्रांनो एकच सांगतोय आपण, नाद करा, गच्च्यातनं करा, कुठल्या जनावरला पण नावं ठेवू नका आणि स्वतः पण असं पाहिला तर प्रोफेशनल पहा, त्या जनावरांची किंमत फक्त ठेवा.
हा.
हा यो घोडा आमचा घरातला सदस्य आहे. याचा आपण वाढदिवस पण जोरात केलेला आहे बावीस जानेवारीला. याचा वाढदिवस ह्यो आमच्या घरातला सदस्यच आहे, त्यामुळे आपण हिची तर काळजी खूप जास्त घेतो.
दरवर्षी वाढदिवस करता?
हा दरवर्षी त्याचा आपण वाढदिवस करतो.
यंदाच्या वर्षी कधी झाला?
यंदा वर्षी बावीस तारखेला मागच्या त्याचा आपण जोरात वाढदिवस केला.
बावीस डिसेंबर.
वाढदिवसाला आपण इथं जनावरांना वैरण वाटप, गरिबांना जेवण वाटप करून संध्याकाळी साऊंड लावून आपण त्याचा बर्थडे केलेला आहे. हा, त्याचा केक कापला जातो.
हम्म साऊंड लावून काय केलं मग?
सगळे नेते लोक, मोठे मोठे लोक त्याचा येऊन बर्थडे करून गेले.
बर बरोबर. वाढदिवसाला स्वतःच्या डान्स केला काय?
नाही नाही, त्याला त्या दिवशी आपण ताप काय दिली नाही.
नाही.
नाही नाही, त्याचा हक्काचा दिवस होता तो.
बर.
केक बीक सगळा खाऊन पिऊन चेन पण त्याला केलेला आहे पोरांनी बाहेरच्या, पोराने भेट पण याला लय मोठ्या मोठ्या दिल्यात, छाती बिती टॅटू काढून, म्हणजे लाडकाच त्याला ठरलं जातं kolhapur आत.
तर आपण पाहिलं की कोल्हापूरकरांचा लाडक्या भुत्या हा गडहिंग्लजच्या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धुतला की हा काळा होतो आणि वाळला की पांढरा होतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अगदी तन्मयतेने या घोड्याची जपणूक संजय इंगवले करतात. आज या कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने सांगितलेलं आहे की कुठल्याही जनावराला नाव ठेवू नका आणि उत्तम पद्धतीने कुठल्याही जनावरांची जपणूक करा, असा अनमोल सल्ला देखील आज संजय इंगवले यांनी या गडहिंग्लज कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून प्राणीमित्रांना दिलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.